बोदेगाव येथील काशी नदी, जिचा उगम श्री क्षेत्र केदारेश्वर या ठिकाणाहून होतो, अशा नदीपात्रात एक बुरुजी व काळोबा वस्तीला जोडणारा रस्ता, त्या ठिकाणी रस्त्याची येणारी अडचण आमदार मोनिका राजळे यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर मोनिका राजळे यांनी या ठिकाणाची पाहणी करत तो रस्ता लोकांना कसा रहदारीसाठी खुला करता येईल म्हणून त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर पुलाची मागणी करून पूल मंजूर करून घेतला आणि आज अखेर त्या पुलाचं काम 95% पूर्ण झालं. तरी एक बुरुजी आणि काळोबा वस्ती येथील सर्व ग्रामस्थांना तसेच बोधेगावातील सर्वांना आनंद व्यक्त करत आहेत. यानंतर श्री कैलासवाजी राजीवजी आप्पासाहेब राजळे यांनी सोनविहीर फाटापासून ते एक बुरुजी काळोबा वस्तीवर जाणारा रस्ता डांबरीकरण केला होता. तरी या रस्त्याची दुरवस्था झाली. त्यांनी आमदारांनी त्या रस्त्याची लवकरात लवकर तो रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.